गोड कोण हसतंय सकाळी सकाळी? कोण गोड हसतंय? कोण? कुठे चालला तू सकाळी सकाळ?
इंडियात आल्यापासून खूप इच्छा होती की साईबाबांना जायचं आहे, पण पाऊस खूप पडतोय आणि शिर्डीला एवढ्या लहान बाळाला घेऊन जायचं थोडं अवघडच होतं. म्हणून मी आणि माझ्या वहिनीने प्लॅन केला की आपण प्रति शिर्डीला जवळच जाऊन येऊयात. त्यासाठी रात्रीच कॅब बुक करून ठेवली आणि सकाळीच आवरून निघालो आम्ही प्रति शिर्डीला. ऑन the way ही एक मस्त गणपतीची मूर्ती दिसते आणि या वातावरणात ती अजूनच सुंदर दिसत होती. आज अगदी सकाळीच उठल्यामुळे पिकू गाडीत मस्त झोपली होती, त्यामुळे आम्हालाही हा प्रवास मस्त एन्जॉय करता आला. वारजेमधून प्रतिशिर्डीला अगदी चाळीस मिनिटात येऊन पोहोचलो आम्ही. शनिवार आहे तर वाटलेलं की खूप गर्दी असेल, पण अजिबातही नव्हती. नुकत्याच पडून गेलेल्या पावसामुळे परिसर एकदम छान दिसत होता. आतमध्ये मंदिरात व्हिडिओ किंवा फोटो काढायला अलाउड नाही आहे, पण तुम्हाला आजूबाजूचा परिसर नक्की दाखवते. चला पटकन दर्शन करून घेऊयात. अजिबातच गर्दी नसल्यामुळे दर्शन अगदी शांतपणे निवांत झालं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर पुढे आहे हे हनुमान आणि गणपतीचं मंदिर. आणि त्याच मंदिराच्या समोर आहे शनीचं मंदिर. भारतात आल्यानंतर साईबाबांना जाण्याची माझी नेहमीच इच्छा असते आणि यावेळीही ती पूर्ण झाली. इथे आल्यानंतर मन खूप प्रसन्न होऊन जातं. पिकू पण सगळ्या मूर्ती एकदम कुतूहलाने बघत होती. शनीच्या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच भोजनालय आहे आणि ते दिसायला एखाद्या राजवाड्यापेक्षाही कमी नाही आहे. आम्ही सकाळीच आल्यामुळे आम्हाला प्रसाद काही मिळाला नाही, कारण प्रसादाची वेळ थोडी उशिरा चालू होते. इथे आम्ही काही फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतले. इथे आल्यानंतर हा निसर्ग आणि मनाला मिळणारी शांती, त्यामुळे इथून पाय काही निघत नाही लवकर. पण परत इथे येण्यासाठी इथून जावं तर लागणारच. थोडा वेळ थांबून हे सगळं चित्र डोळ्यात साठवून निघालो पुन्हा घरी यायला. येता येता घरच्यांसाठी प्रसादाचे लाडू घेतले इथून. मग काही साईबाबांना पुन्हा येतो पुढच्या वर्षी आल्यावरती असं म्हणून आम्ही निघालो घरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि ओम साईराम.